आम्ही सगळे एकाच प्रभागातले, आमची बाजूचे प्रभाग क्रमांक बाराचे, आम्ही नऊची तक्रार घेऊन आलो. तर जे सोनवणे साहेबांनी मांडणी केली तोच इथं मुद्दा आहे. दुबार नाव, बोगस नाव, जे लोक त्या तिथं ठिकाणी नाही आहेत त्या ठिकाणी त्यांचं मतदान नाही झालं पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे. आमचा प्रभाग क्रमांक नऊ आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जे ॲड्रेसवाले असतील त्यांना मतदान करूच दिलं पाहिजे, त्यांचा मतदानाचा हक्क हिरवायचा नाही. परंतु इतर लोक त्या मतदारसंघात जर असतील तर ते त्यांचे त्यांचे त्या बाजूला टाका. हे आम्ही तुम्हाला एकदम सविस्तरशीर हा बंच बनवून दिला, त्याची तिथं ओळशी द्या.
मग एक बी असेल त्याचं एक उदाहरण, बरोबर. आता ही सगळी सगळी माझ्या फॅमिलीची नाव आहेत.
बर, हां.
आम्ही राहिला प्रभाग क्रमांक बारामध्ये आणि आमचे नाव प्रभाग नऊला आले. पण प्रत्येका माणसाने हरकत घ्यायची का एकच माणसाने सहा लोकांची हरकत घेतली तरी चालेल?
घ्या ना, आता घेतले ना दोनशे तीनशे लोकांनी.
लोकांची घेतली तसेच द्या तुम्ही आता.
द्या ना तुम्ही.
नाही, आप ऐकून घ्या.
तुम्ही कशाला गोळ घालताय?
आपल्या आपल्याच काही अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की तुम्हाला वैयक्तिक घ्यावं लागेल, हे नंतर मुद्दे करतील.
वय बा बाबू, इलेक्शन कमिशनची गाईडलाईन अशीच आहे की प्रत्येक मतदाराने स्वतः वैयक्तिक हरकत घ्यायची, बरोबर?
एक सेकंड मॅडम, एकच सेकंड मॅडम, मॅडम एकच सेकंड. त्यांना नमुना बी सांगितला ना मॅडम,
पण नमुना ब मध्ये तक्रारदार सांगू शकतात की एक ते पन्नास नावं इथे असायला पाहिजे होते, ते इथे आले, तुम्ही द्या ना पण आपण स्क्रोलिंग केलं डबल नावाची तर डाउनलोड होऊन यादी येते.
त्यांच्या लक्षात नाही. नमुना ब म्हणजे तुम्ही
म्हणजे विवेक वारवळे किती वेळा नाव आहे? चार वेळा. एक्झॅक्ट विवेक वारवळे कुठे राहतात तिथेच त्यांचं हमीपत्र लिहून घेतलं जाईल की ह्या मतदान केंद्रावर ते मतदान करा.
बरोबर. तर त्याच्यावर स्टार, तर ज्यांच्यावर स्टार नाही,
मग त्यांचे डबल स्टार तिथे राहणार ना ऑलरेडी, ते तिथूनच येत आहेत.
नाही तिकडून आलेले नाहीत,
आले
आलेले आता आले काही नाही नाही आले, नव्वद टक्के नाही आले.
नाही आले, काही दहा टक्के आले. बघा मी ते काम केलेले
नाही, हे बघ, जे आले नसतील
नाही, त्यांनी एक महिना होते ना ते.
थांबा, म्हणजे आम्ही थांबा थोडीशी, म्हणजे याचा अर्थ आम्ही तो विषय सोडून द्यायचा.
त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही, पण जे आले ते इलेक्शन कमिशन कडून आले.
नाही, आपल्याकडे तीन तारीख पर्यंत आम्ही दुबार नावाची एक यादी देऊ.
नाही, मग त्याला
मग
मग तुमचे तो जाऊन सर्वे करतील दोन ठिकाणी, मग त्याचा सर्वे आपल्याकडे तोही ठेवा,
द्या ना, मग हा द्या ना, मग तुम्ही
नाही नाही
तोही देतो ना.
तसं द्या ना,
समजून घ्या, सर्वेमध्ये निघाले दुबार नाव मी निघाले, तर त्याच्यावर तुमची काय हरकत आहे म्हणा?
निघाले
तर तुमचं
काय आम्ही इलेक्शन कमिशनला विचारू ना, आम्हाला पण काही गाईडलाईन त्यांनी दिली नसेल तर काय करायचं आम्ही विचारू, त्यांनी जसे निर्देश त्याप्रमाणे कारवाई करू.
निघाले तर
नाही, पण तुम्ही सर्वे करणार का? दोन दोन नावाचे तुम्हाला
करणार आहोत ना आम्ही, तुम्हाला बोललो ना ऑलरेडी.
करणार आहोत तीन पर्यंत आपण इथे.
हा, नेमकं काय प्रकरण आहे काय सांगा?
दोन हजार सव्वीस ची मालेगाव महानगरपालिका निवडणूक लागली. त्या संदर्भात आम्ही मालेगाव महानगरपालिका निवडणूक शाखेला शासनाच्या गाईडनुसार बी प्रमाणे हरकत घेतलेली. हरकतीचा क- विषय असा आहे प- प्रथमतः की दोन हजार सव्वीस ची निवडणूक पारदर्शक होणार नाही अशी जेव्हा आम्हाला शारसुती आली, त्याप्रमाणे मागील प्रभागातील म्हणजे काही ज्या गोष्टी आहेत, मतदारांचा घोळ, जे लोकांना पस्तीस पस्तीस वर्ष मरून झाले त्या त्या मयत लोकांचं या नवीन यादीमध्ये समावेश झालेला आहे. दुसरं, एकशे चौदा विधानसभा मतदारसंघाचे नाव एकशे पंधरा मध्ये आलेले. ही मालेगाव महानगरपालिका दोन मतदारसंघाची, एकशे चौदा आणि एकशे पंधराची, म्हणून आपले हितचिंतकांसाठी किंवा त्यांच्या सोयीसाठी एकशे चौदाचे मतदाता एकशे पंधरा मध्ये आणून आणि मतदान करून घ्यायचं आणि बोगस मतं टाकून आपली हुशारकी मिळवून घेण्याच्या मतात काहीतरी उमेदवार या ठिकाणी दिसत आहेत. तिसरं, निवडणूक शाखा मालेगाव तहसील कार्यालय या ठिकाणी गेले वर्षभरापासून पंचवीस हजार मतदार बोगस मयत विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी पूर्वी आम्ही दिलेले आहेत, परंतु निवडणूक शाखा राजकीय दबावापोटी हे सगळं काही डुप्लिकेट मतं, दुबार तिबार मतं व मयत मतं कट करू शकले नाही. तेच मतदान मालेगाव महानगरपालिकेत आज समावेश करण्यात आलेले. तसंच माझ्या प्रभागाची जी यादी पंचवीस हजार नऊशे सत्त्याण्णव मतं म्हणजे जवळजवळ सव्वीस हजार मतांची माझी यादी आम्ही सांगितलं निवडणूक शाखेला. आता आम्ही अठ्ठावीसशे मतदान बोगस, डुप्लिकेट आणि मयत हे मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणूक अधिकारी नूडल्स पल्लवीताई मॅडम यांना दिलेली की आमचे निवडणूक अधिकारी ते आहेत की अठ्ठावीसशे मतदान त्या ठिकाणी बोगस, मयत आणि दुबार आलेले आहेत. आता होऊ शकतं असं आम्ही हरकत घेतलेली आहे. काही या ठिकाणी फार महाशय हुशार आहेत. हे अठ्ठावीसशे मतदानामध्ये जे कट झाले ते झाले किंवा याच्यात वाढण्याची शक्यता असती, तो वाढतील तर दोनशे शंभर तीनशे वाढले पाहिजे, कट झाले पाहिजे तर दोनशे पाचशे हरकतीनुसार कमी केले पाहिजे. मग ती यादीचा जर सव्वीस हजारची यादी तर साडे सव्वीस हजार किंवा साडे पंचवीस हजार झाली पाहिजे. की याच्यात आम्हाला एक शंका अजून आहे की अंतिम यादीमध्ये कुठली तरी एखादी यादी येईल हजार पंधराशेची, ती शेवटच्या टप्प्यात घातली जाईल. कारण की उमेदवार जो असतो तो आपापल्या प्रचारात रंगलेला असतो, तो त्याच्या प्रचारात परेशान असतो आणि संधी साधून ती यादी टाकणं असं त्या ठिकाणी आम्हाला त्याची देखील धास्ती वाटते, म्हणून ती देखील हरकत आम्ही या ठिकाणी आज घेऊन ठेवलेली आहे.
शंभर टक्के याच्यात राजकारण आहे. हेतू पुरस्कार याला म्हणताच येणार नाही. आणि जे बीएलओ आणि जे मानधनाचे जे काही कर्मचारी निवडणूक शाखेत जे लावले गेले होते ते कुश कुठे एखाद्या विशिष्ट व्यक्तीने सांगितलेले ते लोक होते. आणि ज्या वेळेस आम्ही सगळे आजी माजी नगरसेवकांनी हा मुद्दा निवडणूक शाखेकडे ज्यावेळेस लावून धरला तर संबंधित जो कर्मचारी त्यांनी हा यादीमध्ये त्यांनी घोळ केलेला आहे तो मानधनचा कर्मचारी असल्याने त्यांनी आता त्या निवडणूक शाखेमधून काम सोडून दिलं तिथून. म्हणजे तो एक बाजूला सरकला, त्यांनी सगळी ती घाण करून ठेवलेली आहे, त्याला वाचवण्यासाठी तिथे काही अधिकाऱ्यांनी त्याला काही काळासाठी बाजूला करण्यात आलेलं आहे, अशी जी माहिती आमच्याजवळ मिळालेली आहे. संबंधित बीएलओंना वारंवार आम्ही सगळं तयार करून दिलं. संबंधित तहसीलदार, निवडणूक अधिकाऱ्यांना सांगितलं, मान्य इकडे प्रशासक आयुक्तांनाही सांगितलं. ज्या काही मतदार यादींमध्ये काही चुका झालेल्या आहेत त्या आम्ही कशा पद्धतीने आम्ही त्यांना दुरुस्त करून दिल्या. पण कालांतराने आता जी नवीन यादी जी आता त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे आहे ते घोळ त्या यादींमध्ये आहे तसेच आहे. म्हणजे शंभर टक्के याच्यावरून असं निदर्शन देतं की हे राजकारण आहे.
सर्वात आधी सर्वांना जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय महाराष्ट्र. हरकतीबद्दल आपण जर विचाराल तर मी नितीन निंबा झालटे, मी या ठिकाणी हरकत अशी घेतलेली आहे की जे लोक एकशे चौदाचे आहेत, म्हणजे मध्यचे लोक, हे लोक विधानसभा एकशे पंधरा मध्ये पण दिसत आहेत, जे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये. तर पुरावा म्हणून जो एकावन्न नंबरची यादी आहे एकशे चौदाची, त्या यादीमध्ये असे भरपूर लोक आहेत जे तुम्हाला आता मी दाखवतो. हे लोक सर्वे नंबर पंचावन्नचे आहेत. हे लोक कुठल्याही प्रकारे श्रीरामनगरमध्ये राहत नाही, आंबेडकर नगरमध्ये राहत नाही, गवळीवाड्यामध्ये राहत नाही. अशा सगळ्या लोकांसाठी आम्ही ती हायलाइट करून मॅडमांकडे एक हरकत आणि आमची पूर्ण हरकत तिथं नोंदवलेली आहे. परंतु माझं एक सांगणं आहे, दोन हजार एकोणावीसला मी एक अर्ज केलेला होता याच परिस्थितीमध्ये. हा तो अर्ज एकवीस बारा दोन हजार एकोणावीस, नितीन निंबा झालटे म्हणजे मी स्वतःच, याच्यामध्ये मी हे हरकत घेतली होती की सदर व आमच्या वार्डमध्ये हे लोक राहत नसे, काही अधिकारी कर्मचारी हे हाताशी धरून यांनी नाव वगैरे हे वाढीव काम केलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की हे लोक वारंवार वारंवार जे बीएलओंना हाताशी धरत असतील, जे कर्मचारी नगरपालिकेचे असतील, त्याच्यामध्ये काही एस आय आहेत, हे लोक या संपूर्ण नाव वाढवण्याचे कामं करतात आणि असे लोकांचे नाव वाढवण्याचे कामं करतात का जे आमच्या वार्डचे रहिवासी नाही, आमच्या प्रभागाचे रहिवासी नाही, कधी आम्ही यांना या ठिकाणी बघितलेले नाही. फॉर एक्झाम्पल म्हणून आता श्रीरामनगर गल्ली नंबर तीन हे जे हायलाइट केलेले जे नाव आहेत, हे या मोबाईल नंबर वगैरे या, या लोकांनी वाढवलेले आहेत. त्याच्यामध्ये काही नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, काही लोक राजकीय घराण्यामधले आहेत. त्यांनी सर्वात अगोदर या लोकांवर कारवाई करावी अशी मागणी आम्ही मॅडमांकडे केलेली आहे.